संत तुकाराम नगरच्या विकासासाठी शिवसेना पिंपरी विधानसभा प्रमुख श्री राजेश वाबळे यांच्या प्रयत्नांतून माननीय महासंसद रत्न खासदार श्री श्रीरंग आप्पा बारणे यांच्या खासदार निधीतून संत तुकाराम महाराज मंदिर चौक ते अँथनी गार्डन पर्यंत सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यासाठी व इतर कामांसाठी एक कोटी चाळीस लाख रुपये निधी आणला. तसेच संत तुकाराम नगरमधील नागरिकांसाठी मोफत नेत्र चिकित्सा शिबिर आयोजित केले आहे. सदर शिबिरामध्ये चाळीस वर्षांच्या पुढील नागरिकांचे डोळे तपासून मोफत चष्मा देण्यात येणार आहे. तसेच ज्या नागरिकांना मोतीबिंदू आहे त्यांना मोतीबिंदूची मोफत शस्त्रक्रिया केली जाणार आहे. तरी सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन शिवसेना पिंपरी विधानसभा प्रमुख श्री राजेश वाबळे यांनी केले आहे. नेत्र चिकित्सा शिबिर व भूमिपूजन समारंभ उद्घाटन शुभ हस्ते माननीय श्रीरंग आप्पा बारणे, संसद रत्न खासदार, मावळ लोकसभा. प्रमुख उपस्थिती ॲडव्होकेट गौतम चाबुकस्वार, माजी आमदार माननीय वैभवजी थोरात, संपर्क प्रमुख पिंपरी चिंचवड श्री योगेश बाबर, सह संपर्क प्रमुख माननीय राजाभाऊ भिलारे, संपर्क प्रमुख वैद्यकीय मदत कक्ष श्री बाळासाहेब वाल्हेकर, उप जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले, शहर प्रमुख ॲडव्होकेट उर्मिलाताई काळभोर, शहर संघटिका पिंपरी चिंचवड शहर आणि विश्वजित बारणे, शहर प्रमुख युवा सेना. स्थळ संत तुकाराम महाराज मंदिर, संत तुकाराम नगर, पिंपरी, पुणे अठरा. रविवार दिनांक एक मे दोन हजार बावीस रोजी सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत. टीप: आधार कार्ड, मतदार ओळखपत्र व रेशन कार्डची झेरॉक्स प्रत सोबत आणावी. आयोजक श्री राजेश चिमणराव वाबळे, पिंपरी विधानसभा प्रमुख, सौ वैशाली राजेश वाबळे, अध्यक्ष, हरिओम बचत गट.